नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सुमित्राताई लताबाईंच्या खोलीत असतात आणि त्याचवेळी जानकी येते आणि दरवाजा ठोठावत असतानाच सुमित्राताई बाहेर येतात आणि म्हणतात, अगं अगं थांब जरा, तुझ्या सासूला कोणी एकटं सोडलं नाही आहे. तर जानकी म्हणते, आई तुम्ही असं का बोलत आहात? सुमित्राताई म्हणतात, हो मी खरं तेच बोलत आहे, काय झालं? तर जानकी म्हणते, आई अहो तुम्ही इथे का थांबला आहात? मी थांबते ना, म्हणजे तुम्हाला त्रास नको व्हायला. सुमित्राताई म्हणतात, कसला त्रास? अगं नाही, मला त्रास नाही होत आहे. तर जानकी म्हणते, हो आई, पण त्या जर अचानकमध्ये उठल्या आणि त्याने जर मला हाक मारली तर? सुमित्राताई म्हणतात, तुला हाक? नाही नाही गं, त्या तुला का हाक मारतील? जानकी म्हणते, आई. तर सुमित्राताई म्हणतात की हो, तुला तुझ्या सासूची काळजी आहे ना? जानकी म्हणते, हो आई, तुम्ही असं नका बोलू. तर सुमित्राताई म्हणतात, आहे ना काळजी, मग तू तर जाच. आता मात्र जानकीला काहीच कळत नसतं. सुमित्राताई म्हणतात, अगं तुझ्या सासूनेच तसं सांगितलं आहे, जानकीला या खोलीत यायलाही देऊ नका, आणि म्हणूनच मी तुला म्हणत आहे, तुला जर तुझ्या सासूची काळजी असेल तर तू निघालीस तरी चालेल. जानकी म्हणते, पण ते असं का सांगतील? सुमित्राताई म्हणतात, का तुझा विश्वास नाही आहे का माझ्यावर? विश्वास नसेल तर मग? असं म्हणत सुमित्राताई पुढे काही बोलणार, परंतु जानकी काही न बोलता निमूटपणे तिथून निघून जाते. आता सुमित्राताईंनी जानकीला लताबाईंना भेटूही दिलेलं नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सारंगचा आनंद काही गगनात मावत नसतो. सारंग उड्या मारत ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या वा वा वा, अहो काय प्लॅन केलात तुम्ही, म्हणजे आईने आता त्या जानकी वहिनीला काही लताबाईंना भेटू दिलं नाही, म्हणजे लताबाई काही जानकी वहिनीला भेटणार नाहीत आणि ते सत्य काही कोणाला कळणार नाही. खरंच छान ऐश्वर्या, तुम्हाला मानलं पाहिजे हां. आता मात्र ऐश्वर्या चिडते आणि सारंगला म्हणते, झालं झाला का तुमचा डान्स करून, उड्या मारून झाले आहेत का? मग आता शांत बसा. तुम्हाला कळतंय का सारंग, मी आजचं मरण फक्त उद्यावर ढकललं आहे. आज जे मरण आपल्या नशिबी आले असतं तेच मी उद्यावर ढकललं आहे. पण काही खुरापत्या करून जानकी त्या लताबाईला भेटायला जाणार याची मला पक्की खात्री आहे. आज नाही तर उद्या ती भेटूच शकते. आणि किती दिवस आपण अडवणार आहोत? नाही सारंग, जास्त दिवस अडवू शकत नाही आणि हे सत्य बाहेर यायलासुद्धा वेळ यायला लागणार नाही. आता आपल्याला कायमचा बंदोबस्त करावा लागेल. हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. सारंग विचारतो, काय? तर ऐश्वर्या म्हणते की हो, जरी जानकी पुढे पुढे करत नसेल तरी तुमची दोन बेडकं इथे आहेतच. सारंग विचारतो, दोन बेडकं कोण? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, तुमचा तो सौमित्र दादा आणि त्याची ती बायको फुटका डिनर सेट, ती दोन बेडकं आहेतच ना. तर आता ऐश्वर्याने बेडकं ही उपमा दिल्यात सारंगला हसायला येऊ लागतं. ऐश्वर्या म्हणते, हसू नका सारंग, ती दोघंही नेहमीच जानकीला मदत करत असतात, नेहमी जानकीच्या पुढे मागे करत असतात आणि त्यामुळेच जानकी कधीही जाऊन त्या लताबाईला भेटू शकते. आणि म्हणूनच आता आपल्याला जानकीचाच कायमचा बंदोबस्त करायला हवा. म्हणजे खरंच खूप छान आयडिया आहे ना. तर आता सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या असं करण्यापेक्षा आपलं हे कारस्थान कधीपर्यंत चालू राहणार आहे? ऐश्वर्या म्हणते, जोपर्यंत ती जानकी शांत बसत नाही तोपर्यंत.
आता सारंग म्हणतो ती जानकी वहिनी आणि शांत बसणार असं वाटतंय का तुम्हाला? ऐश्वर्या म्हणते नाही, ती बसणारच नाही, पण तिला बसावंच लागणार आणि नाही जर बसली तर तिचा कायमचा बंदोबस्त जसं मी म्हणाले तसं मला करावंच लागेल. सारंग म्हणतो नाही ऐश्वर्या, म्हणजे तुमच्या मनात नक्की काय आहे? ऐश्वर्या म्हणते जानकीला कायमचं वर घालवायचं. सारंग म्हणतो नाही ऐश्वर्या, प्लीज असं काही बोलू नका. अहो जानकी वहिनीला मारायचं नाही नाही, असा विचार नका मनात आणू. ऐश्वर्या म्हणते हो का, मग काय करायचं? आज जर त्या जानकीच्या फोटोला हार नाही घातला तर उद्या आपल्या दोघांच्या फोटोला हार घालायला कोणीही मागे पुढे बघणार नाही. सारंग तुम्हाला कळतंय का? अहो किती हुशारीने ती प्रॉपर्टी मी आपल्या नावावर करून घेतली आहे आणि जर घरात सर्वांना त्या लताबाईंनी सत्य सांगितलं तर मग सगळं भांडं फुटणार आणि मग पुन्हा एकदा आपली ही सगळी प्रॉपर्टी आपल्याला सगळ्यांनाच द्यावी लागेल. एवढंच काय तर त्यानंतर आपला खरा वनवास सुरू होईल, कारण या घरात त्यानंतर आपल्याला कोणीही राहू देणार नाही सारंग. आणि जर आपल्याला या घरात टिकायचं असेल, आपल्याला वनवास भोगायचा नसेल तर त्या जानकीला वर घालवावंच लागेल. कळतंय का तुम्हाला? सारंग मात्र शांतच असतो. ऐश्वर्या विचारते काय झालं, तुम्हाला वनवास भोगायचा आहे का? सारंग म्हणतो नाही नाही. तर ऐश्वर्या म्हणते मग मग तुम्हाला आता माझं ऐकावंच लागेल, तुम्ही काही करू नका, पण मी जे सांगते ते करा. सारंग म्हणतो काय करायचं आहे? ऐश्वर्या म्हणते तुम्ही सगळ्यांना घराबाहेर घेऊन जायचं आहे, घरातील सगळ्यांना. सारंग म्हणतो काय? तर ऐश्वर्या म्हणते की हो, सगळ्यांनाच घराबाहेर घेऊन जा, बाकी सगळं काही मी पाहीन. तर आता सारंग म्हणतो घराबाहेर म्हणजे अंगणात घेऊन गेलो तर चालेल का? ऐश्वर्या म्हणते अंगणात घेऊन जा, नाहीतर आणि कुठे घेऊन जा, परंतु घराबाहेर घेऊन जा, जेवढं सांगितलंय तेवढं करा. आता सारंग ऐश्वर्याच्या सांगण्यावरून सर्वांनाच घराबाहेर कसं घेऊन जायचं याचा प्लॅन करत असतो. आता सारंगच्या प्लॅनप्रमाणे सारंग सर्वांनाच एकत्र बोलावतो आणि म्हणतो चला चला, मला तुम्हा सगळ्यांनाच एकत्रच काहीतरी सांगायचं आहे. शर्वरी म्हणते सारंग अरे काय झालंय, तू कशाला सगळ्यांना एकत्र बोलावलायस? सारंग म्हणतो हो सांगतो. आता सारंग ऋषिकेशला सुद्धा बोलावतो आणि म्हणू लागतो दादा तू सुद्धा ये, मला सगळ्यांनाच काहीतरी सांगायचं आहे. आता कोणाला काहीच कळत नसतं. सारंग म्हणू लागतो मी आताच माझ्या रूममध्ये रील्स बघत होतो आणि ते रील्स बघता बघता तर शर्वरी म्हणते सारंग आता आम्हाला कुठली रील्स वगैरे करायची नाही आहे हा. सारंग म्हणतो नाही गं ताई, रील्स करायची नाही आहे, मी काय सांगतो ते तरी ऐक. मी रील्स बघत होतो आणि त्यामध्ये अशी एक रील्स होती की सर्व भावंड एकत्र येऊन त्या रील्समध्ये खेळत होते, खूप दंगा मज्जा मस्ती करत होते, नाचत होते, गात होते. आता मात्र ऋषिकेश म्हणतो सारंग मुद्द्यावर ये. सारंग म्हणतो हो हो मी मुद्द्यावरच येतो. मला काय वाटतंय, ज्याप्रमाणे त्या रील्समध्ये सर्व भावंड एकत्र येऊन खेळत होती ते पाहिल्यानंतर मला असं वाटलं की आपणसुद्धा असंच खेळावं, म्हणजे आपणही लहानपणी असेच करायचो ना, एकत्र खूप दंगा मस्ती, उड्या मारायचो, गाणं गायचो, गाणी गायचो, खूप मज्जा मस्ती करायचो, मग पुन्हा एकदा केलं तर? तर आता सौमित्र म्हणू लागतो, परंतु त्यासाठी आपण आता लहान नाही आहोत. तर सौमित्राचं हे बोलणं ऐकता सारंग म्हणतो, तेव्हा तरी कुठे लहान होतो, परंतु ही मस्ती लहान मुलांनीच करायची असते असं कुठे आहे का? नाही ना. मग चला ना, आपण सर्व भावंडांनी एकत्र येऊन आपण असे खेळ खेळूयात का? म्हणजे खूप बरंही वाटेल. गेले कित्येक दिवस आपल्या घरावर खूप संकटांचा माहोल होता, रुसवे फुगवे होते, परंतु हे रुसवे फुगवे आपण एकत्र येऊन घालवायचेत का? आता पुन्हा एकदा आपण सर्व भावंडांनी एकत्र यायचं का? परंतु सारंगच्या या बोलण्यावर ना सौमित्राचा विश्वास असतो ना ऋषिकेशचा. आता ते दोघे काहीही बोलत नाही. सारंग म्हणतो, चला ना मग आपण एक काम करूया का, आपल्या सगळ्यांचा तो आवडता खेळ ट्रेजर हंट तो खेळूया का? वा वा, तोच खेळूया, तो तर खूप छान आहे आणि तो खेळताना आपल्याला तेवढी मजाही येते आणि त्यानिमित्ताने आपल्या मनातील गोष्टी एकमेकांनाही कळतात. आता मात्र शर्वरी तयार होते आणि म्हणते मी तयार आहे. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, ट्रेजर हंट हे ट्रेजर हंट असतं, त्यात वेगळं काय असतं? तर सुमित्राताई म्हणू लागतात, मी सांगते, त्यात खूप वेगळं असतं. म्हणजेच आपल्या रणदिवे कुटुंबाचा एक फोटो असतो आणि त्यातील एक तुकडा कोणीतरी उचलून बाजूला ठेवतं, खरं तर तो लपवला जातो आणि मग तो कॅप्टनला सांगायचं असतं आणि त्यानंतर कॅप्टन, तर पुढे शर्वरी म्हणू लागते, कॅप्टन इतर जणांना तसं कोडं घालणार, म्हणजे ज्याच्यावर राज्य असेल त्याला कोडं घातलं जाईल आणि त्या कोड्यातूनच त्याने त्याचं उत्तर सांगायचं आहे, त्या फोटोचा तुकडा शोधायचा आहे आणि तो जर शोधू शकला नाही तर त्याच्या मनातील गुपित त्याने सगळ्यांना सांगायचं आहे. असा आहे हा ट्रेजर हंट गेम. आता मात्र ऐश्वर्या म्हणते, वा वा, खरंच खूप छान आहे. तर आता सो ऋषिकेश मात्र यासाठी तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो, नाही, मला हे काही खेळायचं नाही. आता सारंग म्हणू लागतो, दादा तू असा का करतोयस, प्लीज चल ना. आता मात्र ऋषिकेश ऐकायला तयार नसतो आणि म्हणूनच आता सारंग जानकीला म्हणू लागतो, वहिनी अगं तू तरी सांग ना दादाला, दादा बघ ना ऐकतच नाहीये. जानकी काहीच बोलत नाही. तर आता ऋषिकेश ऐकत नाही म्हटल्यावर सारंग तरी काय करणार आणि म्हणूनच सारंग शेवटी सुमित्राताईंना म्हणतो, आई अगं तू तरी सांग ना, दादा तुझा नक्कीच ऐकेल. सुमित्राताई म्हणतात, ऋषिकेश अरे सारंग काय म्हणतोय, हरवलेली नाती पुन्हा जर एकत्र आणायची असतील तर तुम्ही सर्व भावंडांनी एकत्र असं खेळणं गाणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही जर एकत्र आलात तर तुम्ही सर्वच जण खूप खुश असाल आणि म्हणूनच मला वाटतंय की प्लीज तुम्ही सर्वांनीच एकत्र हा गेम खेळा ना, सारंग बोलतोय ना. ऋषिकेश म्हणतो, नाही आई, मला नाही खेळायचं आहे. सुमित्राताईच म्हणतात, ऋषिकेश माझं नाही का ऐकणार तू, माझ्यासाठी तरी नाही खेळणार का? आता मात्र जानकी ऋषिकेशला इशाऱ्यानेच खेळायला होकार द्यायला सांगते. ऋषिकेश म्हणतो, बरंच चालेल. आता हा प्लॅन ऐश्वर्याचा सक्सेस झाल्यामुळे ऐश्वर्या खूप खुश असते. आता सुमित्राताई सारंगला विचारतात, सारंग इथेच खेळायचं आहे ना? सारंग म्हणतो, नाही नाही, सगळ्यांनी एकत्र बाहेर खेळूयात आणि जानकी वहिनी आपला तो फॅमिली फोटो घेऊन ये. तर जानकी आता तो फोटो आणायला जाते आणि सर्वजण घराबाहेर पडतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं लताबाई विचार करत म्हणतात, खरंच ऐश्वर्या म्हणतेय तसंच जानकी माझ्या जीवावर उठली असेल का? जानकी खरंच मला मारण्याचा प्रयत्न करत असेल का? असेलही, कारण जानकीला मी एवढा त्रास दिलाय, त्यानंतर ती माझा चांगला विचार का करेल? परंतु खरंच जानकीचंही काही चुकत नाही आहे, कारण मी तिला एवढा त्रास दिलाय, मग तिलाही तसं वागणं भागच आहे. खरं तर आता मला इथे राहायचंच नाही आहे. या सगळ्याचा खरंच खूप कंटाळा आला आहे. मला फक्त माझ्या मुलीला भेटायचं आहे. माझी मुलगी कुठे असेल? ऐश्वर्याच्या बोलण्यावर मी विश्वास ठेवला आहे, परंतु ऐश्वर्या मला खरंच साथ देत असेल का? ती खरं बोलत असेल का? मला तर काहीच कळत नाही आहे. मी काय करू? ऐश्वर्यावर विश्वास ठेवू का? लताबाईंना मात्र काहीच कळत नसतं आणि त्याचवेळी त्या ठिकाणी नाना येतात आणि लताबाईंना विचारतात, पार्वती बरं वाटतंय ना तुम्हाला? तर पार्वतीताई म्हणतात की हो, पण नानासाहेब तुम्ही का आलात? अहो सुमित्राताईंना आवडणार नाही. तर नाना म्हणतात, काही नाही, सर्वजण अंगणात एकत्र खेळत आहेत आणि तसेही मी फक्त चौकशी करायला आलो आहे. आता लताबाई म्हणतात, सर्वजण अंगणात खेळत आहेत म्हणजे आपलं अंगण खूपच मोठं आहे, परंतु या अगोदर मी कधी कोणाला खेळताना नाही पाहिलं. नाना म्हणतात, खेळण्यासारखं काही राहिलंच नव्हतं असंच वाटत होतं, परंतु कुठेतरी आशा होतीच आणि ती खरी ठरली आज. या अगोदरसुद्धा लहान असताना मुलं अशीच अंगणात खेळायची, बागडायची आणि आतासुद्धा तसेच खेळत आहेत. त्यांचा आवडता खेळ ते खेळत आहेत आणि सर्वचजण तिथे आहेत. परंतु हो, तुम्हाला जर काही लागलं तर जानकीला आवाज द्या, जानकी नक्कीच येईल. आता लताबाई म्हणतात, जानकी नको नको. तर आता नाना म्हणतात, का जानकी का नको? अहो जानकी या घरची थोरली सून आहे आणि फक्त थोरली सून नाही तर या घरासाठी ती मुलीसारखी आहे. या घरात कोणाला काय हवं काय नको हे सगळं काही जानकीच पाहत असते. अगो तुम्हाला तर माहीतच नसेल, तुम्ही ज्यावेळी आजारी होता, हॉस्पिटलमध्ये होता, त्यावेळी रात्रंदिवस दोन्ही दिवस तुमच्या उशाशी बसून तुमची काळजी घेत होती ती जानकीच होती. अहो तिच्यामुळेच तुमचा जीव वाचलाय. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. लताबाई विचारतात काय? तर नाना म्हणतात की हो, अहो तुम्ही ज्यावेळी बेशुद्ध होता त्यावेळी एक माणूस तुमच्यावर हल्ला करण्यासाठी आला होता आणि तो तुम्हाला चाकूने मारणार, परंतु त्याचवेळी जानकी त्या ठिकाणी आली आणि तिने त्या माणसाला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो माणूस हाती काही लागला नाही, पण जानकीने तुमचा जीव मात्र वाचवला. त्यामुळे तुम्ही असं जानकीवर नाराज नका राहू. अहो जानकी खूप चांगली आहे, जानकीचा स्वभाव खूप वेगळा आहे, सगळ्यांसाठीच धडपडत असते ती. आता मात्र लताबाईंचे डोळे उघडतात. तर दुसरीकडे सर्वजण खेळ खेळत असतात. आता ठरल्याप्रमाणे फोटोही लपवले जातात. आता ज्यावेळी हे फोटो लपवले जातात त्यानंतर आता जानकी म्हणते, चला आता कोडं पहिलं कोणाला घालू बरं? तर आता सारंग स्वतःला कोडं घालायला सांगत असतो किंवा ऋषिकेशला. तर जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी तुम्हाला कोडं घालू का? सौमित्र म्हणतो, हो वहिनी चालेल, पण सोपं घाला. तर जानकी म्हणते, काय हे सौमित्र भाऊजी, कोर्टात किंवा कोर्टाच्या बाहेर तुमच्यासाठी काही कठीण आहे का? नाही, तुम्ही अगदी सहज सोडवू शकता. तर आता सौमित्र म्हणतो, बरं चल घाल कोडं.
तर जानकी म्हणते, तुमचं कोड आहे तुझं नाव माझं नाव साऱ्यांचं मिळून बनतं नात्यांचं एक गाव. तुझं नाव माझं नाव साऱ्यांचं मिळून बनतं नात्यांचं एक गाव. आता मात्र सौमित्राला काही लक्षात येत नाही. सौमित्र म्हणतो, वहिनी खूप कठीण आहे. जानकी म्हणते, नाही सौमित्र भाऊजी, तुमच्यासाठी कठीण नाही. तर आता सारंग आणि शर्वरी दोघंही सौमित्राला वेगवेगळी नावं सांगत असतात. तर जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्हालाही हरवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर सौमित्र म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा, मी विचार करतो. आणि त्याचवेळी सारंगच्या लक्षात येतं, तुझं नाव माझं नाव साऱ्यांचं मिळून बनतं एक गाव, म्हणजेच रणदिवे. रणदिवे नावाची जी नेमप्लेट लावलेली असते तिथेच फोटो असू शकतो हे सौमित्राच्या लक्षात येतं. सौमित्र म्हणतो नेमप्लेट, आणि सौमित्र धावत पळत जातो आणि त्या नेमप्लेटच्या जवळ असणारा फोटोचा तुकडा घेऊन येतो. आता काही सेकंदच उरलेले असतात. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी वेळ संपत आली आहे. परंतु सौमित्र धावत पळत येतो आणि तो फोटो जोडतो. आता तो फोटो जोडल्यानंतर रणदिवे कुटुंबाचा एक भाग पूर्ण झालेला असतो. तर पुढचं कोडं कोणाला घालायचं हा विचार सगळ्यांनाच चालू असतो. तर जानकी म्हणते, शर्वरी वंस तुम्हाला कोडं घालू का? तर शर्वरी म्हणते, हो वहिनी, तुम्हाला कितीही कठीण कोडं घाल, कारण या घरातला प्रत्येक कानन कोपरा मला माहीत आहे, त्यामुळे मी तर जिंकणारच आहे. तर सारंग म्हणतो, हो हो विचार वहिनी विचार, ही तर हरणारच आहे. तर आता शर्वरी सारंगला मारायला येते. आता ऋषिकेश त्या दोघांची भांडणं सोडवतो आणि म्हणतो, काय चाललंय तुमचं हे? तर जानकी म्हणते, ऐका तरी कोडं. शर्वरी म्हणते, सांग वहिनी, मला तू कोडं सांग. तर जानकी आता शर्वरीला कोडं सांगत म्हणते, या घरातली दुसरी जानकी, या घरातली दुसरी जानकी, प्रेमाचा दिवा तेवत राहतो तिच्यापाशी. आता मात्र शर्वरीला काहीच कळत नाही. शर्वरी म्हणते, वहिनी अगं खूप कठीण कोडं घातलंयस तू. जानकी म्हणते, शर्वरी वंस, अहो तुम्हीच म्हणालात ना की कोणतंही कोडं घाल मी सोडवू शकते, मग आता का तुम्ही घाबरताय? नाही नाही, हे कोडं तर तुम्ही सोडवायचंच. आता अवंतिका शर्वरीला मदत करत असते. तर सर्वजण म्हणू लागतात, नाही चिटिंग चिटिंग. तर आता शर्वरी म्हणते, बरं ठीक आहे, आलं माझ्या लक्षात, देवघर. आणि असं म्हणत शर्वरी देवघरात जाते. तोपर्यंत टाईम संपत आलेला असतो. शर्वरीला काही फोटो सापडत नाही. तर सर्वजण शर्वरीला म्हणतात, काय ही शर्वरी, तू तर हरली आहेस. तर ऋषिकेश म्हणू लागतो, मग आता ठरल्याप्रमाणे तुला तुझ्या मनातलं एक गुपित सर्वांना सांगावं लागेल, जे आत्तापर्यंत तू सर्वांपासूनच लपवलं होतंस. आणि हो, खरं सांगायचं हा? शर्वरी म्हणते की हो, मी खरं सांगेन. शर्वरी म्हणते की मला ताप आला होता आणि मी कार्तिकला घेऊन डॉक्टरकडे गेले होते, परंतु येताना मला पाणीपुरी खाण्याचा मोह झाला. मग मी कार्तिकला म्हणाले की आपण पाणीपुरी खायची, परंतु घरी जाऊन बाबाला काहीही सांगायचं नाही, विक्रांत बाबाला यातलं काहीच कळायला नको. आणि कार्तिकही माझा ऐकला आणि मग आम्ही दोघांनी चार चार प्लेट पाणीपुरी खाल्ली. आता हे ऐकल्यानंतर सर्वच जण शर्वरीवर चिडतात आणि म्हणतात, काय हे शर्वरी, बरं नसताना तू पाणीपुरी खाल्ली आहेस. सुमित्राताई म्हणतात, शर्वरी अगं हे बरं नाही केलंयस तू, अगं तुला ताप होता आणि त्यात तू बाहेरची पाणीपुरी खाल्ली आहेस आणि त्या छोट्या मुलाला शिकवलंयस की घरी सांगायचं नाही. नाही शर्वा, चुकली आहेस तू. शर्वरी म्हणते, नाही खरंच माझी चूक झाली, परंतु सॉरी. जानकी म्हणते, शर्वरीवंच तुमची खरंच चूक झाली, परंतु नेक्स्ट टाईम तुमच्या या प्लॅनमध्ये तुम्ही मला आणि ओवीला सामील करून घ्यायचं आहे. आता सर्वजण हसू लागतात. तर जानकी आणि शर्वरी एकमेकांना मिठी मारतात. आता हे सर्व दृश्य पाहून सुमित्राताई मात्र खुश असतात. तर आता अवंतिका म्हणू लागते, पण या कोड्याचं उत्तर मी सांगू का? जानकी म्हणते, बरं बाई सांग. तर आता अवंतिका म्हणते, या घरची दुसरी जानकी जिच्यापाशी तेवत असतो दिवा, ते म्हणजे तुळशी वृंदावन. तर आता अवंतिकाचं उत्तर अगदी परफेक्ट असतं. सर्वजण अवंतिकाचं कौतुक करू लागतात. सुमित्राताई तर अवंतिकावर एवढ्या खुश असतात की तिला प्रेमाने जवळ घेतात. तर शर्वरी म्हणू लागते, हा फोटो कोणी ठेवला तिथे? सौमित्र दादा तूच ठेवलायस ना, थांब मी घेऊन येते. असं म्हणत आता शर्वरी तो फोटो आणण्यासाठी जाते. तर दुसरीकडे सारंग आता खुणावूनच ऐश्वर्याला तिचं कारस्थान जे काही प्लॅन असतं ते करायला सांगत असतो. तर इकडे सर्वजण खेळामध्ये खूप दंग झालेले असतात आणि त्याच संधीचा फायदा घेत ऐश्वर्या तिथून निघून जाते. तर आता जानकी म्हणते, पुढचं कोडं कोणाला बरं घालू? सारंग भाऊजी तुम्हालाच. तर सारंग मनाशीच म्हणतो, आता मी ही चित्र शोधण्यासाठी खूप वेळ घालवेन, म्हणजे हे फोटो शोधेपर्यंत ऐश्वर्यांचं काम पूर्ण होईल, ऐश्वर्या त्यांचा प्लॅन पूर्ण करू शकतील. तर दुसरीकडे ऐश्वर्या सगळ्यांच्या नकळतच घरात आलेली असते आणि सीडीवर चढून हॉलमध्ये लावलेल्या झुंबर ती आता काहीतरी करायचा प्रयत्न करते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ओवीने खूप छान असं चित्र काढलेलं असतं आणि ते चित्र आता ती लताबाईंना दाखवते आणि म्हणते, आजी हे बघ, ही मी आहे आणि ही माझी आई आहे, परंतु माझ्या आईला तर आईच नाही आहे, कारण माझी आई लहानपणापासूनच अनाथ आश्रमात वाढली आहे, मधुभाऊंच्या आश्रमात. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. आता ओवी तिथून निघून जाते. लताबाई म्हणतात, म्हणजे म्हणजे जानकी माझी मुलगी आहे असं म्हणत आता लताबाईंच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर दुसरीकडे मंगळागौरीचा खेळ चालू असतो. सुमित्राताई आता गाण्या आणि ते जानकीने पाहिलेलं असतं. आता जानकी लताबाईंचा जीव वाचवू शकेल का? जानकी आपल्या आईला वाचवेल का, की आईच आपल्या मुलीचा जीव वाचवेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.